कळकळीची विनंती आहे सर्व समाज बांधवांना, खास करून ग्रामीण जे आपले समाज बांधव आहेत त्यांना सुद्धा हात जोडून माझी विनंती आहे की
जे अध्यक्ष उपाध्यक्ष पद आज निवडलं जाणार समितीचं, ते त्या दिवशी होईल का?
भुसावळ शहरामध्ये तिथीनुसार साजरी करतो. ती ह्या वेळेस 29 मे रोजी आपली महाराजांची जयंती येत आहे. ती जयंती आपण 29 मेला भुसावळ शहरामध्ये साजरी करणार आहोत आणि ग्रामीण भागामध्ये 9 मे रोजी साजरी होईल, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
संपन्न झालेली, काय सांगाल?
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय महाराज. आज समाजाची पहिली बैठक समाज बांधवांच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. सर्वानुमते या बैठकीत असं ठरण्यात आलं की आमची सर्वात मोठी जी बैठक आहे येणाऱ्या रविवारी म्हणजे 11 तारखेला, 11 तारखेला बैठक होणार आहे आणि तिथं आम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष समिती गठन करणार आहे आणि जयंती सर्वात मोठी कशी साजरी करायची सर्व समाज बांधवांपर्यंत हा संदेश आम्हाला प्रत्येकाला पोहोचवायचा आहे. येणाऱ्या 11 तारखेला राजपूत समाजाची बैठक ही शासकीय विश्रामगृह भुसावळ येथे संध्याकाळी ठीक 6 वाजता होणार आहे. समाज बांधवांना माझं आवाहन आहे की सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावे व महिला वर्गाला सुद्धा आवाहन आहे की त्यांनी सुद्धा या मीटिंगला सहभागी व्हावे.
जे अध्यक्ष उपाध्यक्ष पद आज निवडलं जाणार समितीचं, ते त्या दिवशी होईल का?
हो, नक्कीच होणार. 11 तारखेला आम्ही फायनल करणार.
येणाऱ्या 29 मेला आपल्या महाराजांचा जन्मोत्सव साजरा आपल्याला करायचा आहे. म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे सर्व समाज बांधवांना, खास करून ग्रामीण जे आपले समाज बांधव आहेत त्यांना सुद्धा हात जोडून माझी विनंती आहे की येणाऱ्या 11 तारखेला आपण जयंतीनिमित्त मीटिंग ठेवलेली आहे शासकीय विश्रामगृह यावल रोड या ठिकाणी. आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जयंती कशी साजरी करायची, कोणत्या पद्धतीत साजरी करायची, आपल्याला जयंती ही अशी साजरी करायची भूतो न भविष्य आपल्या महाराजांचा सगळ्यात ज्यावेळेस चांगल्या प्रकारे करता येईल त्या चांगल्या प्रकारे आपण जयंती साजरी करणार आहोत. आणि त्यासाठी महिला वर्ग, पुरुष वर्ग, जेणेकरून सगळेचे सगळे जर हजर राहिले तर आपल्याला पुढचे निर्णय घेण्यासाठी आणि पुढील कार्यकारिणी सुद्धा आपल्याला जाहीर करायची, अध्यक्ष उपाध्यक्ष जाहीर करायचे आहे. त्यासाठी आपण परत सांगतो, सगळ्यांनी 11 तारखेला ठीक 6 वाजता शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आपण हजेरी द्यावी आणि त्या मिटिंगाचा सहभाग होऊन त्या ठिकाणी आपलं अनमोल सहकार्य हे द्यावं. बरोबर ग्रामीण भागासाठी आपण दरवर्षीप्रमाणे 9 मे रोजीच आपण जयंती साजरी करतो, खास करून ग्रामीण भागामध्ये. आणि ग्रामीण भागासाठी आपण भुसावळ शहरामध्ये तिथीनुसार साजरी करतो. ती ह्या वेळेस 29 मे रोजी आपली महाराजांची जयंती येत आहे. ती जयंती आपण 29 मेला भुसावळ शहरामध्ये साजरी करणार आहोत आणि ग्रामीण भागामध्ये 9 मे रोजी साजरी होईल, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
जनतेच्या ओठावरती नाव त्यांचंच आहे, दुखामध्ये सुखामध्ये साथ त्यांचीच आहे. दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील, दिला आवाज जेव्हा दादा धावून जातील. हे वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील, हा वाजू दे आता डंका गुलाबराव पाटील.
अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाय. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाय. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.